गणपती बाप्पाचे आगमन सगळ्यांच्या घरात लवकरच होणार आहे. रोज नवनवीन प्रसाद काय बनवावा हे सुचत नाही आणि छान बाप्पाच्या प्रसादासाठी नवनवीन रेसिपी आपण शोधत असतो. त्यासाठी आज आपण बाप्पाच्या प्रसादासाठी अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत रव्याचे मोदक आज आपण बघणार आहोत. काही जणांना उकडीचे मोदक येत नाही, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे रव्याचे मोदक अगदी झटपटच बनून जातात. चला तर मग आता रेसिपी बघूया. त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप टाकले, त्यामध्ये काजू बदाम आणि पिस्त्याचे काप फ्राय करून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप टाकायचे. तापल्यानंतर त्यामध्ये पाववाटी आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा इलायची पावडर टाकायचं आणि तूप सुटूस तर आपल्याला लगेचच असं फ्राय करत राहायचं आहे. कंटिन्यू हे फ्राय करत राहायचं, नाहीतर कढईला चिटकतं, लगेचच लाल पडतं. त्यानंतर त्यामध्ये आपण दोन मोठे चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत, एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये दोन कप आपण दूध टाकून घेतले आणि बघू शकता अगदी पातळ असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, लो फ्लेमवर सतत हलवत राहायचं, लगेचच हे रवा घट्ट होऊन जातो. बघू शकता छान रवा घट्ट झालेला आहे. त्यानंतर यामध्ये पाववाटी जेवढा आपण रवा घेतलेला होता तेवढीच साखर टाकून घ्यायची. लगेचच एकजीव करायचं, गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा. त्यानंतर लो फ्लेमवर साखर लगेचच वितळून जाते. बघू शकता आपलं सारण छान तयार झालेलं आहे. हे सारण अगदी परफेक्ट आहे मोदकसाठी. अगदी परफेक्ट सारण तयार झालेलं आहे. हे सारण आता एका ताटात काढून घ्यायचं. फॅनखाली पाच ते दहा मिनिट पूर्ण गार करून घ्यायचं. त्यानंतर काजू बदामाचे काप आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले होते. आता मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला आपल्याला साच्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्याने मोदक चिटकत नाही. त्यानंतर हे सारण अशा पद्धतीने आपल्याला तीनही साच्यामध्ये असं भरून घ्यायचं. त्यानंतर हा साचा असा क्लोज करून घ्यायचा आणि मधल्या साईडने बोट टाकून आपल्याला एक होल तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण जे काजू बदाम पिस्त्याचे सारण तयार केले होते ते यामध्ये थोडेसे भरून घ्यायचे आणि भरल्यानंतर वरून परत आपल्याला रव्याचं सारण लावून घ्यायचं आणि हा मोदक ओपन करायचा. बघू शकता अगदी छान असा परफेक्ट आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते, मोदक अगदी मस्त खुसखुशीत झालेला आहे, जरासुद्धा तुटलेला नाही. अगदी छान छोटे छोटे असे मोदक बनवायचे. बाप्पाच्या प्रसादासाठी परफेक्ट रेसिपी आहे. रोज नवनवीन रेसिपी बनवायच्या, त्यासाठी ही पण एक रेसिपी त्यात ॲड तुम्ही करू शकतात. आणि अगदी सोपी रेसिपी आहे. शिराच समजायचा, शिरा बनवून घ्यायचा आणि त्यामध्ये अशा प्रकारे काजू बदामाचं सारण भरून अगदी छान तुम्हाला हे वाटता येते. प्रसादासाठी परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी या गणपती बाप्पाला प्रसादासाठी एकदा नक्कीच ट्राय करा. अशाच प्रकारे सारण भरून आपण सगळ्या मोदक आपण तयार करून घेणार आहोत. बघू शकता सगळे मोदक तयार झालेले आहे. अगदी खुसखुशीत मस्त नरमसुद्धा झालेले आहे. कापून दाखवते, अगदी आतलं सारणसुद्धा छान दिसते, दिसायलासुद्धा अगदी मस्त दिसतात. या गणपती बाप्पामध्ये तुम्ही हे मोदक नक्कीच ट्राय करू शकतात. अगदी सोपी पद्धत आहे, जसा काही आपण शिराच बनवला. अशा पद्धतीने तुम्ही हे मोदक बनवा, मुलांना वाटा, त्यांनासुद्धा खूपच आवडतील. जर तुम्हाला माझी आजची ही मोदकची रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.